खेळाने अपयश पचवण्याचे आणि संयमाने पुढे जाण्याचे गुण विकसित होतात. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये दिवसेंदिवस मैदानी खेळाचे महत्त्व कमी होत आहे. विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबरच खेळाकडे वळण्याचे आवाहन छाया फिरोदिया यांनी केले. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या अशोकभाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये क्रीडा मेळावा उत्साहात पार पडला. शाळेत विविध मैदानी स्पर्धा थरार रंगला होता. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपल्या खेळातील कौशल्याचे दर्शन घडवले. संस्थेच्या प्रमुख कार्यवाह छाया फिरोदिया, उपाध्यक्ष अशोक मुथा, सहकार्यवाह गौरव फिरोदिया आणि खजिनदार प्रकाश गांधी यांनी खेळाडूंना शुभेच्छा देऊन क्रीडा मेळाव्याचा प्रारंभ झाला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रभाकर भाबड, विभाग प्रमुख रेखा शर्मा, क्रीडा शिक्षक प्रीतम जाधव, आकाश थोरात, हेडबॉय रोहन अडसरे, हेड गर्ल सिद्धी मते आदींसह सर्व शालेय शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. शाळेच्या मैदानावर गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, 100-200 मीटर धावणे, चेंडूफेक, 400 बाय 100 मीटर रिले या स्पर्धा रंगल्या होत्या. मैदानावर विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धांचे अटीतटीचे थरारक क्षण अनुभवले आणि मैदानी खेळाचा आनंद लुटला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.